Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहिलं की बुटकाच्या हातामध्ये चळवळ गेली आणि या चळवळीचं माध्यम झालेलं आपण पाहिलेलं आहे. आणि त्यामुळं याच्या पुढे या बुटकाच्या नादी लागण्यापेक्षा आपण परत एकदा बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही अत्यंत ताकदीनं, अत्यंत दिमागाने या महाराष्ट्रामध्ये संपूर्ण देशभर घेऊन जायचं आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांना आपल्या देशातला नव्वद टक्के माणूस बाबासाहेबांना मानायला लागलेला आहे. आपण पाहिलं असेल, मध्ये दिल्लीच्या दिल्लीमध्ये मुसलमानाचे मोर्चे निघाले, गांधीचा फोटो नव्हता, नेहरूचा फोटो नव्हता, बाबासाहेबांचा फोटो होता, संविधान देखील आपल्यामध्ये होतं. हे परभणीमध्ये जो आमचा आंबेडकरवादी भीमसैनिक शहीद झाला तो काय बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीतला नाही, तो वडार समाजाचा आहे. त्यामुळे आज बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा माणूस हा सर्व जाती धर्मामध्ये आहे. या देशामध्ये जो जो बाबासाहेब आंबेडकर वाचतो, जो जो आपल्यामध्ये झालेल्या अन्यायाला तोड करण्यासाठी बाबासाहेबांचं संविधान आपण घेतो, तो प्रत्येक माणूस बाबासाहेबांचा झालेला आहे. आणि त्यामुळे बाबासाहेबांचं हे विचार आणि बाबासाहेबांना मानणाऱ्या लोकांना एकत्र करणं हीच फक्त आपल्यामध्ये हीच आपली गरज आहे. आपण जर शिस्तबद्ध पद्धतीने यांच्यापर्यंत पोहोचलो तर मला पूर्ण खात्री आहे की आंबेडकरी चळवळीचा एक दिवस या देशाच्या या त्या दिल्लीच्या तख्तावरती या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा माणूस बसल्याशिवाय राहणार नाही. फक्त आपल्याला शिस्तबद्ध पद्धतीने काम करायला पाहिजे. येड्या गवळाच्या मागे लागण्याचा कालचा दिवस संपलेला आहे. येड्या गवळाच्या कारण त्यावेळेस आरक्षण होतं, आपल्याला नोकऱ्या लागल्या, आपल्या सुख चैनी आल्या, गाड्या आल्या, घोड्या आल्या, परंतु आता ही परिस्थिती राहिली नाही. आरक्षण संपत आलेलं आहे. आपण पाहिलं असेल की आज I S I P S मध्ये सुद्धा डायरेक्ट रिक्रुटमेंट केली जात आहे. पूर्वी युपीएससीच्या नावाखाली लोक म्हणजे त्या परीक्षा देऊन लोक लोक जायची पण आता तसं नाही. आता विचारानं अत्यंत सिस्टमॅटिक पद्धतीनं याला तोंड द्यावं लागणार आहे, याच्या विरुद्ध लढायला लागणार आहे. आणि यासाठी आपल्या सर्वांना मजबूत ताकदीनं एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. आज मला आनंद वाटतोय की आज प्राध्यापक वाकेकर असतील, डॉक्टर सूर्यवंशी असतील, अशी आता सुशिक्षित मंडळी, अनेक मंडळी सुद्धा रिपब्लिकन सेनेमध्ये हळूहळू जॉईन होत आहेत. त्या दिवशी नगरची मंडळी येऊन गेली मुंबईमध्ये, आम्ही सुद्धा रिपब्लिकन सेनेमध्ये येतोय. सोलापूर.
जी मंडळी येणार आहेत, अनेक लोक अनेक या जिल्ह्यातून या रिपब्लिकन सेनेमध्ये आता प्रचंड मोठा असा ओढा रिपब्लिकन सेनेमध्ये लागणार आहे. परंतु त्यासाठी मी आपल्याला या इथे सांगतो की ते इथे रिपब्लिकन सेनेमध्ये आलेला प्रत्येक माणूस कुठचाही जुना नसतो, कुठचाही नवीन नसतो, हे लक्षात घ्या. त्यामुळं पहिल्यांदा सांगतो की हा आता तुम्ही आधी आहे, वीस वर्ष झाले तो माझ्याशी प्रामाणिक असेल, पण नुसता प्रामाणिकपणा असून चालत नाही, चळवळ वाढवणारा माणूस पाहिजे, आंबेडकर चळवळ गतिमान करणारा माणूस तुम्हाला पाहिजे. त्यामुळे मी वीस वर्ष आहे, पंचवीस वर्ष आहे, त्यापेक्षा तुझं काम काय आहे, तुझं काम बोललं पाहिजे हे आपण लक्षात घ्या. आणि त्या तो काम करेल तो रिपब्लिकन सेनेमध्ये पदावर राहील, अशा पद्धतीची आता भूमिका घेऊन आपण चालणार आहोत. आणि यासाठी आपल्या सर्वांना पहिल्यांदा शिस्त वाढायची असेल तर पहिल्यांदा प्रत्येकाने या पक्षाचा पद्धतीपणे क्रियाशील कार्यकर्ता झाला पाहिजे. जो जो माणूस या पक्षाच्या पदावरती येणार असेल तो माणूस तो कुठेही असो, तो विद्यार्थी संघटनेमध्ये असो, कामगार संघटनेमध्ये, रिपब्लिकन सेना कामगार सेनेमध्ये असो किंवा युवामध्ये असो, प्रत्येकाने पहिल्यांदा रिपब्लिकन सेनेचा कार्यशील सभासद क्रियाशील मेंबर झाला पाहिजे हे आधी लक्षात घ्या. अत्यंत पहिल्या गोष्टी सुरुवात आपल्याला करायची आहे की आपल्याला आपल्याला अत्यंत पद्धतशीरपणे या रिपब्लिकन सेनेला पुढे न्यायचं आहे. आणि एक या रिपब्लिकन सेना ही महाराष्ट्रामध्ये आंबेडकर चळवळीचं प्रतिनिधित्व करणारी एकमेव संघटना, अशा पद्धतीने आपल्याला इथं काम करायचं आहे. आज आंबेडकर चळवळीमध्ये प्रचंड व्हॅक्यूम झालेला आहे, कारण आंबेडकर चळवळीच्या नावाने काम करणाऱ्या लोकांनी आज जे आंबेडकर चळवळीचं मुख्य आधारस्तंभ आहे त्यांना काही अंशी दूर केल्यामुळं आंबेडकर चळवळीमध्ये त्या सर्व लोकांना संकट पडलेला आहे. आणि ती मंडळी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये रिपब्लिकन सेनेमध्ये येऊ पाहत आहे. तेव्हा या सर्वांना बरोबर घेऊन जाहीर सत्रावरती त्या ठिकाणी रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश केला, पण त्याचबरोबर या आजच्या कार्यक्रमानंतर प्रत्येकाला आपल्या विभागात.
प्रवेश केला, कसं वाटतं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वारस आणि एक वैचारिक चळवळ चालवणारे माननीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश केला. निती निश्चितच आनंद वाटतो. या आंबेडकरी चळवळ पुढं चालवण्यासाठी, गतिमान करण्यासाठी आपण कार्य करूया ही ऊर्जा आज या निमित्तानं मिळालेली आहे.
या यापूर्वी आपण कोणत्या पक्षात कार्यरत होते?
नाही नाही मी पहिल्यांदाच पक्षा म्हणजे राजकीय पक्षामध्ये आलेलो आहे.
पक्षा चळवळीमध्ये काम करत असताना कुठे काम करावं हा निश्चित प्रश्न समोर असतो आणि आता एवढे गटतट झालेले आहेत, राजकीय मतभेद खूप आहेत, त्या निमित्तानं कुठे काम करावं असा प्रश्न निश्चित शिकलेल्या माणसाला पडतो आणि म्हणून अभ्यास केल्यानंतर एक संयमी नेता आणि शिकलेला नेता म्हणून आनंदराज साहेबांची ओळख आहे. त्या निमित्तानं त्यांच्या पक्षामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे.
पक्ष वाढवण्यासाठी काय प्रयत्न केले?
पक्ष वाढवण्यासाठी आता आनंदराज साहेब जी काही जबाबदारी देतील ती जबाबदारी पूर्णपणे समर्थपणे पेलण्याची तयारी माझी आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेत निवडणुका लागत्या, काही निवडणुकीची काही लढण्याची इच्छा आहे का?
नाही, साहेब ज्या पद्धतीने आदेश देतील ते आदेश पूर्णपणे पाळले जातील आणि त्याच पद्धतीनं अगदी तळागाळापर्यंत साहेबांनी सांगितलं की गाव तिथे रिपब्लिकन सैनिक असेल त्या पद्धतीनं काम केलं जाईल.
एका ठिकाणून जर तुम्हाला तिकीट दिलं, साहेबांनी सांगितलं लढायचं तर लढू शकता?
नाही, आता ते जर तरच्या विषयाला काही महत्त्व नसते, परंतु साहेब जे आदेश देतील ते आदेश पूर्णपणे पाळले जातील.
या निमित्ताने पक्ष कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
पक्ष कार्यकर्त्यांनी संघटित होणं अत्यंत गरजेचं आहे. जे की आता तुम्हीच मस्साजोगचं प्रकरणावरती वा वाचा फोडली, त्याचबरोबर परभणीच्या प्रकरणाला वाचा फोडली, असे प्रकरणं घडू नयेत यासाठी कार्यकर्त्यांनी संघटित होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळेच समाजाला न्याय मिळू शकतो किंवा समाजाला संरक्षण मिळू शकतं.
आपलं नाव sir?
Doctor Sushil Suryavanshi.